ब. हां, हे बघा, ब ब दाखवत आहेत मुलं. कुठे कुठे आतल्या आजूबाजूला ब आहे. व्हेरी गुड. जो जास्त शोधून दाखवून तो विनर होईल. हां, और दिखाओ, और दिखाओ, और दिखाओ. दाखवा ब. ब दाखवा, बक्षीस मिळवा. हां, श आहे तो, श. हा, ब, ब, शाबाश. ए ए, ए, मोहित, मोहित. हाँ, ब. Very good, very good. और कहाँ पे है? दिखाओ. आओ, बर. यस. ब, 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 शाबास. हां, आणखी शोधा. ब, व्हेरी गुड. ब, ब, व्हेरी गुड. ब, शाबास. ब, ब, कुठे आहे ब? हां, ब, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हो, ब, शाबास. 10, व्हेरी गुड. ब, शाबास. ए, ब, ब, ब दाखव. कुठे आहे ब? इकडे लपून आहे का? कुठे आहे? शोधा त्याले, कुठे आहे? हा. हात काढ, हात काढ, हात काढ, दाखव. अरे हो, लपून आहे इथं ब. ब आहे लपून. ब, ब. हा, ब, व्हेरी गुड. ब, यस. ब, ब. ब, ब, ब. हा, ब. हो, ब. कुठे आहे ब? हा, हा वाला ब, बरोबर आहे ब. इथे ब आहे, व्हेरी गुड. हा, वा रे वा दर्शे, वा वा वा. शाबास, ब.